पुढारी होतात. एक तालुक्याचा पुढारी आपण बघितला असेल, त्याला का महाराष्ट्राचा नेता म्हणतात मला अजूनही कळलं नाही. खरं ते तालुक्याचेच पुढारी, त्यांचं नाव शरद पवार. बारामती तालुक्यामध्ये जेवढे उद्योगधंदे आले तेवढे महाराष्ट्रात नाही आणता आले. एकदा काहीतरी बारामती बारामती तालुक्यामध्ये एम I D C जाऊन बघा, मग तुम्हाला कळेल मी काय म्हणतोय ते. पण तुम्हाला उद्योग नाही मिळाले पाहिजे, तुमच्याकडे रोजगार नाही उपलब्ध झाला पाहिजे, कारण त्या सगळ्या गोष्टींकडे तुमचं दुर्लक्ष झालं पाहिजे. आज महाराष्ट्रामध्ये आरक्षणाचा विषय तापतोय, तापतोय नाही तापवला जातोय. माझ्या दृष्टिकोनात महाराष्ट्रामधल्या माझ्या प्रत्येक तरुणाला आणि प्रत्येक तरुणीला शंभर टक्के या महाराष्ट्रातच रोजगार मिळाला पाहिजे, तो कोणत्या का जातीचा असे ना, आणि जे सहज शक्य आहे. पण तुमच्या मूलभूत गरजांकडे तुमचं लक्षच जाऊ नये याच्यासाठीचे सगळे हे प्रयत्न सगळे सुरू आहेत. मी बाबांनो याच्या पुढे जे तुम्हाला जे बोलणार आहे, सांगणार आहे, चित्त एकाग्र करून ऐका मी काय म्हणतोय ते. मग तुम्हाला हे सगळं काय राजकारण सुरू आहे महाराष्ट्रामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये तुमची डोकी फोडण्याचं कारस्थान कशा प्रकारचं सुरू आहे हे तुमच्या लक्षात येईल. अनेक वर्षापासून आपल्या देशामध्ये काय, महाराष्ट्रामध्ये काय, प्रत्येकाला आपली जात प्रिय असते. प्रत्येकाला वाटतं माझी जात चांगली आहे, माझं जातीवरती माझं प्रेम आहे, काही हरकत नाही, काही हरकत नाही. पण एकोणीसशे नव्याण्णव साली राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा जन्म झाला आणि या देशा या महाराष्ट्रामध्ये जिथे आपल्याला आपापल्या जातीवरती प्रेम करणारी माणसं होती ती दुसऱ्या जातीचा द्वेष करायला सुरुवात झाली. ते राजकारणच तशा प्रकारचं केलं गेलं. मग पहिल्यांदा मराठा आणि ब्राह्मण वाद सुरू केला आणि आता मराठा आणि ओबीसी वाद सुरू केला. फोडा एकमेकांची डोकी फोडा, पण ज्या तुमच्या गरजा आहेत, मूलभूत प्रश्न आहेत, त्याच्याकडे तुमचं लक्ष जाता कामा नये. तुम्हाला काय हवंय? रोजगार, लक्ष जाता कामा नये त्याच्याकडे, डोकी फोडा एकमेकांची. तुम्हाला काय हवंय? शिक्षण, लक्ष जाता कामा नये त्याच्याकडे, डोकी फोडा एकमेकांची.
आणि अत्यंत पद्धतशीरपणे गेल्या अनेक पंचवीस तीस वर्षामध्ये पद्धतशीरपणे आपापल्यामध्ये महाराष्ट्रामध्ये यांनी फूट पाडण्याचा प्रयत्न केला. सुरुवात कुठून केली? सुरुवात केली आमच्या महापुरुषांपासून. छत्रपती शिवाजी महाराज मराठ्यांचे, आमचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर दलितांचे, आमचे ज्योतिराव फुले आमचे माळ्यांचे, लोकमान्य बाळ गंगाधर टिळक आमचे ब्राह्मणांचे. मी आताच त्या सभेमध्ये मी सांगितलं, स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध अधिकार आहे आणि तो मी मिळवणारच. हे काहीतरी ब्राह्मणांसाठी सांगितलं होतं का? लोकमान्य टिळकांनी काय ब्राह्मणांसाठी सांगितलं होतं? माझ्या देशामधल्या, माझ्या महाराष्ट्रामधल्या मुली या शिकल्याच पाहिजेत, शिकून मोठ्या झाल्या पाहिजेत. हा विचार ज्योतिराव फुलेंनी काय माळी समाजातल्या मुलींसाठीच केला होता काय? या महाराष्ट्रातल्या मुलींसाठी केला होता, महिलांसाठी केला होता की माझी माझ्या महाराष्ट्रातली प्रत्येक महिला, मुलगी ही शिकली पाहिजे. अठरा पगड जातींना एकत्र घेऊन स्वराज्याची स्थापना करणारे आमचे शिवछत्रपती, ते औरंगजेबाशी काय मराठ्यांच्यासाठी भांडत होते का? या हिंद प्रांताच्या प्रतिष्ठेसाठी भांड भांडत होते ते. या महाराष्ट्रामध्ये राहणाऱ्या, इथे या भागात राहणाऱ्या सर्व लोकांसाठी ते भांडत होते, त्याच्यासाठी लढाया करत होते. आपण आणून कुठे बसवले आहे ना जातीत? शालेय शिक्षणामध्ये वाचताना, धडे वाचताना या महापुरुषांना आम्ही काय जातीत बसवायचं? हे सगळं जाणीवपूर्वक केलं गेलं गेल्या पंचवीस तीस वर्षात. तुमच्या डोक्यामध्ये हा जो किडा घातला जातीचा ना, हा फक्त जाणीवपूर्वक केला का? कारण हा जो महाराष्ट्र होता, जो हिंदुत्वाने भारावलेला होता, त्या हिंदुत्वाला तोडण्या फोडण्याचं काम या शरद पवारांनी जातीतनं केलं. मी आत्ता तिथे माझ्या अगोदरच्या सभेमध्ये पण एक उदाहरण दिलं, मी आत्ता तुम्हाला पण तेच उदाहरण देतोय, मुद्दामून सांगतोय, परत परत सांगतोय. टेलिव्हिजनवरच्या जे कोणी सभा बघत असतील त्यांनी परत परत ऐकावं आणि एकदा अंतर्मुख होऊन या गोष्टीचा विचार केला पाहिजे, आपण कुठपर्यंत महाराष्ट्र आणलाय. हे आत्ता काही दिवसांपूर्वीची मराठवाड्यामधली घटना आहे. एका घरामध्ये एका व्यक्तीचं निधन झालं. त्या घरामध्ये फक्त तीन माणसं होती, चौथा तो ज्याचं निधन झालं. त्याची तिरडी उचलायला चौथा खांदा नव्हता. त्यांच्या घराच्या बाहेर वेगळ्या समाजातले लोक, मी मुद्दाम तुम्हाला जात सांगणार नाहीये, त्याच्या घराच्या बाहेर जी लोक होती, जी इतकी वर्ष सगळेजण खेळीमेळीच्या वातावरणामध्ये राहत होते, जे बाहेर राहणारे होते ते दुसऱ्या समाजाचे होते, त्यातला एकही जण त्या तिरडीला खांदा द्यायला नाही आला. नातेवाईकांची वाट पाहत बसले. सहा तासानंतर नातेवाईक आले, मग त्या तिरडीला चौथा खांदा मिळाला, मग ती उठली आणि मग स्मशानामध्ये गेले. इथपर्यंत महाराष्ट्र आणून ठेवलं आपण. एकमेकांबरोबर हसत खेळत सगळ्या प्रकारचे सगळे डबे खाणारे सगळे मित्र आता एकमेकांना जातीतनं बघायला लागले. अहो त्या दिवशी ते एक क्लिप आली, लहान लहान मुली बोलल्या, लहान लहान मुली की आम्ही सगळ्या एकत्र खेळायचो, पण आता हे सगळं झाल्यामुळे मराठवाड्यातल्या खास करून हे सगळं झाल्यामुळे आता त्या आमच्याशी बोलत नाही, तर मग आम्ही पण त्यांच्याबरोबर खेळत नाही. लहान मुलं इथपर्यंत जात आणली आपण. कशासाठी यांचे फोटो लावायचे आणि पुतळे बांधायचे आणि त्यांची त्यांना हार घालायचे कशासाठी? का नाटक करतो आपण सगळेजण? त्या शालेय पुस्तकामध्ये जी प्रतिज्ञा आहे ना, पहिलं पान आहे ना, सगळ्या मला असं वाटतं विद्यार्थ्यांनी पहिलं फाडून टाका. बघ, भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहेत, माझे माझ्या देशावरती प्रेम आहे, फाडून टाका. खोटं बोलतोय आपण. कोणती जात घेऊन बसलो आपण जी जात तुम्हाला जगू देत नाही? आणि हे फक्त आणि फक्त निव्वळ एका गोष्टीसाठी सुरू आहे की जेणेकरून जे मूलभूत प्रश्न आहेत, तुम्हाला नोकऱ्या नाहीत, माझ्या महिलांना संरक्षण नाही, आमच्या महाराष्ट्रामध्ये लहान लहान मुलींवरती बलात्कार होत आहेत, आमच्याकडे रोजगार निर्माण होत नाहीये, आमच्याकडे उद्योगधंदे येत नाहीयेत, आम्हाला चालायला चालायला फुटपाथ मिळत नाहीयेत, आम्हाला वाहनं चालवायला चांगले रस्ते मिळत नाहीयेत, आमच्याकडे शेतकरी हजारोने शेतकरी आमच्याकडे आत्महत्या करतायत, आमच्याकडे कामगार देशोधडीला लागतोय. अनेक जे विषय आहेत ना, या सगळ्या विषयांकडे तुमचं लक्ष जाऊ नये याच्यासाठी म्हणून केलेली गोष्ट आहे. काय? जातीत लक्ष द्या, जातीवर लक्ष द्या. हे जात संपवतील, हे तुमची वाट लावतील, हे जाती जातीमध्ये जे विष कालवलं जाते ना, यातनं माझी तुम्हाला विनंती आहे, या सगळ्या निवडणुका गेल्या तेल लावत, हे सगळे राजकीय सगळे पक्ष मेले तरी चालतील, महाराष्ट्र जगला पाहिजे. ती काळाची गरज आहे. माझी पोलिसांना विनंती आहे, आपण ह्या कोणाचे जर समजा राजकीय उद्योग चालत असतील तर त्यांच्या कानाखाली एक फटाका काढा, आणि आपल्याकडनं होत नसेल तर मी आम्ही आम्ही तयारच आहोत. पोलिसांना सांगतोय मी, आता आपल्याला ही गोष्ट करा तात्काळ.
ही सगळी जी मंडळी आहेत ही सगळी तुम्हाला त्याच्यापासून दूर लोटतायत की आम्ही आमच्याकडे तालुक्यामध्ये विकास नाही करू शकलो, आम्ही आमच्या शहरामध्ये काही उद्योगधंदे नाही आणू शकलो. हे जे तुम्हाला मागे ठेवणं, मागास ठेवणं जे आहे ना, याच्यासाठी म्हणून त्या सगळ्या गोष्टींकडे तुम्हाला जातीतनं सगळ्या आतमध्ये विष कालवलं जातंय. हे सगळे उद्योग ह्याच्यासाठी सुरू आहेत सगळे. आपण ही गोष्ट नीट समजून घेतली पाहिजे की हे काय राजकारण सुरू आहे आपल्या भोवती. गेल्या पाच वर्ष काढून बघा, ज्या त्यांनी ह्या जो तमाशा मांडला सगळ्या लोकांनी, कोण कुठचा आमदार कुठे येतोय निवडून, तो विकला जातोय, तो दुसऱ्या पक्षामध्ये जातो. युती म्हणून काही लोक मतदान करतात, आघाडी म्हणून लोक काही मतदान करतात. निकाल लागल्यावरती युतीतला एक पक्ष उठतो आणि ज्यांच्याबरोबर हयात गेली विरोधामध्ये त्यांच्याबरोबर जाऊन बसतो, का मुख्यमंत्री पदाची माळ माझ्या गळ्यात घाला म्हणून. तुमच्या मताचा अपमान नाही का? तुम्ही मतदान युतीला केलं, तुम्ही मतदान आघाडीला केलं, पण तुमचं मतदान करून झालं की त्याच्यानंतर हे ह्यांची नाटकं करायला जे मोकळे होतात, याचं कारण, याचं एकमेव कारण म्हणजे तुम्हाला गृहीत धरलेलं असतं. तुम्ही कोण आहात? मतदार. काय करणार आहात? मतदानाच्या दिवशी जिवंत राहा, मतदान करा, बोट दाबा त्या याच्या निशाणीवरती, बाहेर पडल्यावर मेलात तरी चालेल. ही यांची प्रवृत्ती, ही यांची वृत्ती. तुमच्यात काही नाही आहे ना देणं घेणं. आज हजारो इथे आमच्या शेतकरी आत्महत्या करतायत. आम्ही फक्त वर्तमानपत्रामध्ये वाचायचं, आज या तालुक्यामध्ये, या गावामध्ये आज एका शेतकऱ्याने आत्महत्या केली, बस संपलं, आम्ही पुढे जातो. हे शेतकरी का आत्महत्या करतायत त्याच्यावरती आम्ही कधी सरकारला जाब विचारत नाही, कधी आम्ही आमदाराला विचारत नाही. अहो, आमच्या विधिमंडळामध्ये या शेतकरी आत्महत्येवरती चर्चा होत नाही की ह्याच्यावरती काय इलाज काढला पाहिजे, काय केलं पाहिजे, आम्ही काय करणार ह्याच्यावरचा इलाज. आम्ही शेतकऱ्यांना सांगणार आम्ही तुमची कर्जमुक्त करतो. अहो, कर्जमुक्त कराल, पण तो जो आत्महत्या करतोय ते थांबेल कसं? कोणी याच्यावरती उत्तर काढत नाही. काल महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा जाहीरनामा आलाय, जरूर वाचा, डिजिटलवरती आहे, सगळीकडे आत्ता बाहेर आलेला आहे, जरूर वाचा. हा या देशामधला पहिला जाहीरनामा आहे की ज्याच्यामध्ये महाराष्ट्रामधले प्रश्न आणि ते प्रश्न कसे सोडवायची त्याची उत्तरं हे एका जाहीरनाम्यात दिलेली आहेत. नाही ते ह्यांचे काय जाहीरनामे? महिलांना आज पैसे द्यायचे, लाडकी बहीण नावाखाली पैसे द्यायचे, द्यायचे मला काही हरकत नाहीये, महिलांना मिळत असेल आनंद आहे, पण महिलांना